सातारारोडच्या नेटसॉफ्ट कॉम्प्युटरच्या वतीने महिलांना मोफत संगणक प्रशिक्षण. सातारा रोड येथील नेटसॉफ्ट कॉम्प्युटरच्या वतीनं महिला दिनाच्या निमित्तानं महिलांसाठी माझी आई स्मार्ट आई या विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यशाळेचे यंदाचे तिसरे वर्ष असून या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांना मोफत संगणक शिक्षण देण्यात येणार आहे, अशी माहिती नेटसॉफ्ट कॉम्प्युटरच्या वतीने प्रशिक्षका प्रिया प्रताप गुजर यांनी दिली. ग्रामीण भागातील महिलांपर्यंत तंत्रज्ञान पोहोचले आहे, मात्र याचा सदुपयोग करण्यात महिलांना हे तंत्रज्ञान समजून घ्यावे लागणार आहे. महिला मोबाईल हाताळत आहेत, मात्र अद्याप संगणक शिक्षणापासून चार हात लांब आहेत. त्यामुळे ज्या महिलांना संगणक शिकण्याची आवड आहे, अशा महिलांना महिला दिनाच्या माध्यमातून एक आठवडा विशेष संगणक प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रशिक्षण पूर्णपणे मोफत असून यामध्ये मोबाईलसह संगणकाची बेसिक माहिती ते अलीकडील AI तंत्रज्ञानापर्यंतची अपडेट माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याशिवाय 360 VR बॉक्सचेही प्रात्यक्षिक दाखवले जाणार आहे. यावेळी महिलांना सायबर सुरक्षेचे महत्त्व यावर प्रबोधनपर व्याख्यानही दिले जाणार आहे, अशी माहिती सेंटरचे संचालक प्रताप गुजर यांनी दिली. नेटसॉफ्ट कॉम्प्युटर दरवर्षी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असते. इन्स्टिट्यूटने आपल्या गुणवत्तेची परंपराही कायम राखली आहे. समाजोपयोगी उपक्रम राबवत असताना यंदा त्यांनी महिलांसाठी हे विशेष कार्यशाळा आयोजित केली आहे. या कार्यशाळेचे हे तिसरं वर्ष असून महिलांचा याला उदंड प्रतिसाद मिळत असतो. यावर्षी देखील महिलांनी जास्तीत जास्त या कार्यशाळेचा लाभ घ्यावा, असं आवाहन नेटसॉफ्ट कॉम्प्युटरच्या प्रशिक्षका प्रिया प्रताप गुजर यांनी केले आहे.
नमस्कार, मी प्रिया प्रताप गुजर, नेटसॉफ्ट कॉम्प्युटर क्लास सातारा रोड ह्याची मुख्य प्रशिक्षिका म्हणून मी काम बघते. तर आपल्या इथं महिला दिनानिमित्त आपण एक कार्यशाळा आयोजित करतो आहे. म्हणजे ह्या वर्षी ह्या कार्यशाळेचं हे तिसरं वर्ष आहे. 2 वर्ष आपण कार्यशाळा चालवली ही. मग ह्या कार्यशाळेत आपण 8 दिवस, एक आठवडा पूर्ण महिलांना फ्रीमध्ये संगणक शिकवतो आहे, म्हणजे कॉम्प्युटर शिकवतो आहे आपण. ग्रामीण भागात काय होतं, महिला स्वतः कॉम्प्युटर शिकायला कधी बाहेर पडत नाहीत. म्हणजे त्यांची इच्छा असती, पण एक मनात भीती पण असती की मी करू शकेन का, मी शिकू शकेन का, मला जमेल का. आणि दुसरी गोष्ट, फी भरून म्हणजे आपल्याला काय गरज आहे खर्च करायला, फी भरून कॉम्प्युटर शिकायला. त्यामुळं काय त्या बाहेर पडत नाहीत, कॉम्प्युटर शिकायला येत नाहीत. त्यामुळं 8 दिवस एक त्यांची भीती जाण्यासाठी बेसिक कॉम्प्युटर आम्ही शिकवतो आहे. तर मग त्या 8 दिवसात आपण त्यांचे बेसिक बऱ्यापैकी म्हणजे कॉम्प्युटर अगदी चालू करण्यापासून ते थोडंफार टाईप करू शकतील, किंवा त्याच्यामध्ये आपण मोबाईलचं थोडंसं नॉलेज पण घेतलेलं आहे की मोबाईल त्यांना चालवता येतो, पण यूट्यूब किंवा फेसबुक, इन्स्टाच्या पलीकडं त्यांना जास्त काही येत नाही. मग त्यातलं मोबाईलचे काही टूल्स ते वापरू शकतील किंवा ऑनलाईन पेमेंट करू शकतील, असं आपण थोडंफार त्यांना शिकवणार आहे. तर मग त्यासाठी ते आपले ॲडमिशन सुरू आहेत. रोजच्या 2 तासाच्या बॅचेस आहेत. आपण 4 ते 5 बॅचेस ठेवलेले आहेत. आणि इथं ज्या शिकवणारे आहेत ते आम्ही सर्व लेडीजच आहोत, महिलाच आहे सगळा स्टाफ इथला. तर मग जास्तीत जास्त महिलांनी ह्याचा लाभ घ्यावा. नमस्कार.
मी प्रताप उत्तम गुजर.
संचालक, नेटसॉफ्ट टेक्नॉलॉजी कॉम्प्युटर ट्रेनिंग, सातारारोड. आपलं कॉम्प्युटर क्लासेसला जवळजवळ 15 वर्ष झालेले आहेत. 15 वर्ष आपण कॉम्प्युटर क्षेत्रात अग्रगण्य संस्था म्हणून नावारूपाला आलेलो आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे बरेचसे कॉम्प्युटर कोर्सेस इथं घेतले जातात. त्याचा लाभ जवळजवळ 1000-1,500 विद्यार्थ्यांनी कमीत कमी घेतलेला आहे आणि काही विद्यार्थी त्यातले त्यांच्या पायावर सक्षम उभे आहेत आत्ता आपल्या कॉम्प्युटर कोर्सचा लाभ घेऊन. आपण कॉम्प्युटर कोर्सबरोबरच बरेचसे शैक्षणिक उपक्रम पण घेत असतो. गडसंवर्धन हा उपक्रम आहे, सहलीसारखे उपक्रम असतात. त्याचबरोबर महिला दिनानिमित्त एक आठवड्याची कार्यशाळा आपण घेतो. या कार्यशाळेचं आपलं हे तिसरं वर्ष आहे. तर दरवर्षी ह्या कार्यशाळेला रिस्पॉन्स वाढतच आहे. ह्या वर्षीही चांगले ॲडमिशन झालेले आहेत. तर जास्तीत जास्त महिलांनी या कार्यशाळेचा लाभ घ्यावा.